लोणार तालुक्यात मुसळधार पाऊस, पांगराडोळे गावात पुन्हा शिरले शेतातील पाणी. बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणार तालुक्यात रात्री मुसळधार पाऊस झाला. त्यामध्ये पांगराडोळे, टिटवी, नांद्रा यासह परिसरातही मुसळधार पाऊस झाला. मात्र यावेळी पुन्हा एकदा पांगराडोळे परिसरात मुसळधार पाऊस झाल्याने शेतातील वाहणारे पाणी थेट पांगराडोळे गावात पुन्हा शिरले असून गावातील काही घरात पाणी शिरल्याने घरातील साहित्यांचं नुकसान झाले आहे. असे शेतातील पाणी दरवर्षी गावात शिरते आणि गावातील घरांचं नुकसान होते. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे अनेक वेळा या संदर्भात तक्रारी दिल्या, मात्र प्रशासन याला गांभीर्याने घेत नसल्याने दरवर्षी गावात पाणी शिरते आणि घरांचं नुकसान होते. त्यामुळे उपाययोजना म्हणून गावाबाहेरून नाली खोदण्यात यावी आणि शेतातील पाणी बाजूला असलेल्या नदीत सोडून द्यावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. भविष्यात जर का काही मोठी दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केलाय.
नमस्कार, मी आकाश ताटे, मनसे तालुका उपाध्यक्ष लोणार. वारंवार पांगराडोळे गावातील शेतातून येणाऱ्या पाण्याची तक्रार वारंवार प्रशासनाकडे केली असताना पण प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. प्रशासनाला वारंवार सांगून कुठल्याही प्रकारची कारवाई प्रशासन या ठिकाणी करत नाही. ते असंच पाणी दरवर्षी प्रत्येक पावसाला लोकांच्या घरामध्ये पाणी घुसतंय.
खत भिजलं,
सात सात थैल्या खत होतं, बंद खताचं पाणी झालं, बंद माल भिजला, दा दाना भिजला, बंद पसारा पाण्यात डुबला.
खताचं पाणी झालं.
आम्हाला बसायला जागा नाही. आम्ही बाजावर बसलो, बंद पसारा बाजावर ठेवला.
माझा क्लिअर हेडिओ आहे, मी वारंवार सांगून की हे पण
तीन वाजेपासून आम्ही रातपासून जागी आहे. रातपासून आम्ही घरातलं पाणी उपसतो. सरकारने याची दखल घ्यायला पाहिजे, गावाच्या बाहेरून पाणी काढायला पाहिजे.
तर असं पाणी किती दिवस येतंय का नेहमी चालू राहतं असं?
हे हे
नेहमीच चालू आहे. पाणी आलं की घरात पाणी येतं.
आणि पुन्हा एक तर हे इरीवालेही पाणी सोडतात. आतापर्यंत दहा लोक पडली इथं.